सर्वप्रथम आज मी आमचे हाजी अशरफभाई यांचे आभार मानतो की त्यांच्या माध्यमातून आज सिटी पोलीस स्टेशन, बाजारपेठ पोलीस स्टेशन आणि तालुका पोलीस स्टेशन आणि DYSP office या ठिकाणी निवेदन देण्याचं काम सुरू आहे. निवेदन यासाठी देण्यात येत आहे की भुसावळ शहरामध्ये जी वाढती गुन्हेगारी आहे त्या गुन्हेगारीला आळा बसावा म्हणून जे अवैध धंदे भुसावळ शहरामध्ये सर्रास सुरू आहेत, नगरपालिकेचे जे संकुलन आहेत त्यामध्ये अवैधरीते सट्टा पट्टा आणि दारू विक्री, अवैध दारू विक्री याचा सर्रास वापर सुरू आहे आणि बऱ्याचशा ठिकाणी सावकारीला त्रस्त होऊन लोकांनी आत्महत्या केलेल्या आहे. तर या सर्व गोष्टींना वाचा फोडण्यासाठी आमचे शहर अध्यक्ष अशरफभाई यांच्या माध्यमातून आज आम्ही या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. आणि जर आमच्या मागण्या जर या ठिकाणी पूर्ण नाही झाल्या तर आम्ही 26 जानेवारी रोजी उपोषणाचा इशारा या ठिकाणी आम्ही देत आहोत.